नमस्कार. अक्षय तृतीयेच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या भारतामध्ये साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक दिवस म्हणजे अक्षय तृतीया हा मानला जातो. खरं तर या दिवशी अनेक गोष्टींची पूजा केली जाते. अनेक गोष्टींची सुरुवात आपण या दिवसापासून करत असतो. असं करत असताना सुद्धा सोन्याची खरेदी, धनधान्य यांची पूजा, एखाद्या शुभ कार्याची पूजा आपण या दिवसापासून करायला सुरुवात करतो. म्हणजे एखादं शुभ कार्य या दिवसापासून आपण करत असतो. मुळातच अक्षय म्हणजे कधीही नष्ट न पावणारे. अ म्हणजे नाही आणि क्ष म्हणजे क्षय म्हणजे नष्ट न होणारे. या दोन्ही शब्दांचा संयोग होऊन जो शब्द तयार होतो तो म्हणजे कधीही नष्ट न होणारे म्हणजे अक्षय. अक्षय म्हणजे अविनाशी, शाश्वत, स्थिर, अमर अशा अनेक अर्थाने या शब्दाचा वापर केला जातो. पण आपण याच दिवशी नेमकं आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी असतात, ज्यामध्ये साधना आणि साध्य या दोन गोष्टी असतात. साध्य करण्यासाठी, कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी आपणाला अविनाशी गोष्टींची गरज असते. मुळातच आपलं आयुष्य हे जे आहे ते जगण्यासाठी निसर्गाने आपल्याला अन्न, हवा, पाणी आणि सूर्यप्रकाश हे चिरंतनपणे दिलेलं आहे. पण आपण त्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करतो, त्याची पूजा न करता जी आपल्या आयुष्यात साधने आहेत, जी चिरकाल टिकणारी नाहीत, कधीही संपून जाणारी आहेत, त्याचा आपल्या आयुष्याशी काहीही संबंध नाही, त्याची आपण पूजा करतो. खरंच आज गरज आहे पूजा करायची ती साधनांची की साध्याची, शेवटी तुम्हीच ठरवा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.